शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. पन्नास हजार शेतकऱ्यांचा पंधरा कोटी अग्रिम ई केवायसी तांत्रिक कारणांनी लटकला. पीक विमा कंपनीने शासनाकडून मागविले मार्गदर्शन, लवकरच कळून येईल कारण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज, अवकाळीग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटींची मदत, मुख्यमंत्री शिंदे. सहा पॉईंट छप्पन्न लाख वंचित शेतकऱ्यांना देणार कर्जमाफीचा लाभ, पाच हजार आठशे कोटींची तरतूद. शेतकऱ्यांना एकूण चौवेचाळीस हजार कोटींची मदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हे कार्ड घ्या, तीन हजार रुपये महिना पेन्शन मिळवा, ई श्रम कार्ड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात, मात्र बँकेने केले खात्यांना होल्ड. वंचित बहुजन युवा आघाडी बँक व्यवस्थापनाशी चर्चा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केशरी शिधापत्रिका धारकांचे एक पॉईंट ब्याण्णव कोटी खात्यात जमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अंतिम सुधारित पैसेवारी सत्तेचाळीस पॉईंट झिरो सहा पैसे, नऊशे एकाहत्तर गावात उपाययोजना केल्या जाणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अनुदान मिळेना, केवळ तारीख पे तारीख सुरू. हसनाबाद मंडळातील शेतकऱ्यांची राज्य शासनाकडे दिशाभूल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धानासाठी दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनस देण्यात आला होता. त्याचा लाभ चार लाख ऐंशी हजार धान उत्पादकांना मिळाला होता. यंदाच्या वर्षी हा बोनस वाढवून हेक्टरी वीस हजार रुपये करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. चर्चा. याचा लाभ पाच लाख शेतकऱ्यांना मिळेल.